नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी अतिशय सोपी रेसिपी करणार आहे. पूर्वतयारी केली की वीस मिनिट पण भरपूर झाले ही रेसिपी करण्यासाठी. लहान मुले काय मोठी माणसेही आवडीने खातील. आज मी घरच्या घरी हॉटेल स्नॅक्स बटाटा पॅटीस केला आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाटा पॅटीस करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन इंच अद्रक घेतलेला आहे, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठं कप बेसनपीठ घेतलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, थोडंसं मीठ, थोडंसं हिंग, चिमूटभर खायचा सोडा, थोडीशी हळद, चार ते पाच कढीपत्त्याची पाने कापून घेतलेली आहे, पाच बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि साली काढून घेतले आहे. आता सुरुवातीला वाटण करून घेते. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मिरच्या डिवाईड करून घालते. मिरच्या कमी जास्त केल्या तरी चालेल, तिखट किती आवडतं त्यानुसार मिरच्या घ्या. आता लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहे, त्याबरोबर अद्रक बारीक कापून घेतलेलं तेही घालून घेतलं आहे. वाटण वाटताना ठसका उठू नये म्हणून थोडंसं मीठ घालते. आता चमचाभर जिरे घालते आणि कोथिंबीर घालून घेते. वाटण बारीक वाटण्यासाठी थोडंसं पाणी घालते. वाटण भसरट वाटायचं नाही. आता बारीक वाटण वाटून घेते. हे पहा, एवढं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आता बटाट्याचं स्टफिंग करून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत दीड चमचा तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम करून घेते. आता एक चमचा मोहरी घालून घेते. मोहरी थोडीशी तडतडली की लगेच कडपत्त्याची पाने घालून घेते. थोडंसं हिंग घालून घेते. आता वाटलेलं वाटण घालून घेते आणि तेलात चांगलं परतून घेते. वाटणाचा कच्चापणा जाईपर्यंत वाटण परतून घ्यायचं. हे पहा, वाटण चांगलं परतून घेतलं आहे. हे पहा, वाटणाने तेल छान सोडलं आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि वाटणात एकत्र करून घेते. वाटण जेवढं तेलामध्ये परतून घेतो तेवढीच बटाट्याची चव वाढते. आता शिजवलेले बटाटे हाताने कुस्करून घालते, म्हणजे मॅशरची गरज लागणार नाही आणि बटाटाही छान कुस्करला जातोय. हे पहा, सर्व बटाटे मी कढईत हाताने कुस्करून घातले आहे. आता बटाटा वाटणात एकत्र करून घेते. बटाटा वाटणात एकत्र करताना बटाट्याला चमच्याचा थोडासा दाब द्यायचा, म्हणजे बटाटा व्यवस्थित मॅश होतो आणि वाटणात एकजीव होतो. मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी बटाट्यात घालते, म्हणजे वाटणात बटाटा थोडासा शिजवून निघेल आणि बटाट्याचं स्टफिंग ओलसर होईल. ओलसर स्टफिंग झाल्यामुळे स्टफिंग एका जागेवर व्यवस्थित बसतं. इथे आपला बटाट्याचं स्टफिंग झालं आहे. गॅस बंद करते. आता बेसन पिठाचं बॅटर करून घेते. तोपर्यंत बटाट्याचं स्टफिंग गार होईल.
इथे मी बॅटर करण्यासाठी एक मोठी वाटी घेतली आहे. त्यामध्ये बेसनपीठ घालून घेतलं आहे. बेसनपीठ मी चाळून घेतलेलं होतं. बेसनपिठामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतली आहे, थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ मात्र चवीनुसार घाला. इथे मी एक कप पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून घेते आणि मिक्सरने बॅटर फेटून घेते. बॅटरमध्ये थोड्याफार गुठळ्या असतील तर मोडून काढायच्या. स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे. जास्त घट्टसरही बॅटर ठेवायचं नाही आणि जास्त सैलसरही बॅटर ठेवायचं नाही. घट्टसर बॅटर असल्यामुळे तेलात व्यवस्थित पॅटीस तळले जात नाही आणि सैलसर बॅटर असेल तर पॅटीसला व्यवस्थित कोटिंग होत नाही, म्हणून मीडियम बॅटर फेटायचं. इथे बॅटर फेटून झालं आहे. इथे मी पॅटीस करण्यासाठी सँडविच ब्रेड घेतला आहे. ह्याच ब्रेडचा उपयोग पॅटीस करण्यासाठी करायचा, कारण ह्या ब्रेडची साईज मोठी असते, त्यामुळे ब्रेडवर बटाट्याचं स्टफिंग व्यवस्थित बसतं. इथे मी आठ ब्रेड काढून घेतला आहे. त्यातले चार बाजूला काढून घेतलं आहे. आता उरलेल्या चारवर स्टफिंग लावून घेते. स्टफिंग संपूर्ण ब्रेडवर पसरवून घ्यायचं. इथे माझ्या चारही ब्रेडला स्टफिंग लावून झालेलं आहे. आता प्रत्येक ब्रेडवर काढून ठेवलेले ब्रेड ठेवते आणि थोडासा हाताने दाब द्यायचा, त्यामुळे स्टफिंग एका जागेवर व्यवस्थित बसतं. ब्रेडला तिरकस कापून घेते. हे पहा किती छान पॅटीस दिसत आहे. इथे आठ पॅटीस झाले आहे. आता पॅटीस बेसनपिठाच्या बॅटरमध्ये बुडवून घेते. चांगलं बॅटरमध्ये बुडवायचं म्हणजे ब्रेडला व्यवस्थित कोटिंग होतं. सर्वत्र बाजूने बॅटर लागलं पाहिजे. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम केलं आहे. आता तेलात बॅटरमध्ये कोट केलेलं ब्रेड घालून घेते. गॅसची आच लो टू मीडियम ठेवायची, त्यामुळे पॅटीस खरपूस तळलं जातं. बेसन पिठाचं कोटिंग कच्चं राहत नाही. चांगलं आलटून पालटून तळून घ्यायचं. सोनेरी रंग येईपर्यंत छान तळायचं. पॅटीस सोनेरी रंगावर तळलं की दिसायला खूप आकर्षक दिसतं. जास्त पॅटीस ब्राऊन रंगावर तळून घ्यायचं नाही, त्यामुळे पॅटीसची चव बिघडते, खाताना करपट वास येतो. इथे माझं पॅटीस तळून झालं आहे. आता तेलामध्ये दुसरं पॅटीस सोडते आणि तेही चांगलं खरपूस आणि सोनेरी रंगावर तळून घेते. ह्याच पद्धतीने सगळे पॅटीस मी तळून घेणार आहे. मंडळी, हा स्नॅक्स घरात टाइमपास म्हणून किंवा मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा पाहुणे आल्यावर झटपट करू शकतो. एवढा साधा सोपा स्नॅक्स आहे. हॉटेलमधून जेमतेम आणतो, पण घरामध्ये केलं तर मन आणि पोट भरेपर्यंत खाऊ शकतो. इथे माझे पॅटीस तळून झाले आहे. बाकीचे उरलेले तीन नंतर तळेल गरमागरम खाण्यासाठी. आता गरमागरम पॅटीस सर्व करते हिरव्या चटणीसोबत. आजची बटाटा पॅटीसची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.